लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये बर्ड फ्लूमुळे कावळ्यांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. ही ताजी असतानाच आता लातूर जिल्ह्यात अशोक गुळवे शेतकऱ्याच्या 4200 बॉयलर कोंबड्यांच्या पिल्लांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मृत सॅम्पल हे आता वैद्यकीय तपासणीसाठी पुण्यातील पशुवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. लातूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळे सोलापुरातील पोल्ट्री फार्म धारक देखील धास्तावले आहेत. सोलापुरात देखील असाच प्रकार घडू नये यासाठी पोल्ट्री फार्मवाले काळजी घेताना दिसून येत आहेत. लातूरच्या ढाळे गावात अशोक गुळवे यांचं पोल्ट्री फार्म आहे. मागील 15 वर्षांपासून गुळवे पोल्ट्रीचा व्यवसाय करतात. 15 जानेवारी रोजी त्यांनी 5500 पिल्लं विकत घेतली होती. त्यांनी त्या पिल्लांची काळजी घेतली, पण त्यातील 4200 पिल्लं अचानक मृत झाली. याची माहिती त्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली. मृत पिल्लांचे सॅम्पल पुण्यातील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. या घटनेने गुळवे यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला आहे. लातूरमधील कावळ्यांचे बर्ड फ्लूने मृत्यू झाल्याने पशुपालकांमध्ये एकच खळबळ माजली होती. त्यामुळे पशुपालक घाबरलेले आहेत. पुण्यातील प्रयोगशाळेतील चाचणीनंतर पिल्लांचा मृत्यू का झाला याची माहिती समोर येईल. मात्र आता लातूरसह सोलापुरातील पशुपालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलं आहे.